नमस्कार, मराठी किचन क्वीनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण अळीवाची खीर पाहणार आहोत. तिला हलिमाची खीर असं सुद्धा म्हणतात. तर ही खीर अगदी सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, रक्ताची कमतरता, अनिद्रा, थकवा अशा खूप साऱ्या आजारांवर उपयोगी आहे. आमच्याकडे विशेष करून ही खीर बाळंत झालेल्या बाईला तर आवर्जून देतात. त्यामध्ये तिच्या शरीराची झालेली झीज भरून निघण्यास मदत होते, रक्ताची कमतरता दूर होते, तसेच दूध वाढीसही उपयोगी ठरते, म्हणून अगदी नक्की तिला बनवून देतात. तर हे अळीवाचे दाणे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहजपणे मिळून जातात आणि अगदी स्वस्त असतात, काही जास्त महागही नसतात. पण ह्याचे गुणधर्म गरम असतात, त्यामुळे ही थंडीच्या दिवसातच खाल्ली जाते. पण हे आपल्या घरातील लहान मुलांपासून अगदी आपल्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांना बनवून द्यावी, अतिशय उपयोगी अशी खीर आहे आणि बनवायलाही फार वेळ लागत नाही, अगदी पटकन बनवून तयार होते. तर चला बघूया आपण. तर इथं गरम कढईमध्ये मी चार मोठे चमचे अळीवाचे दाणे घेतलेले आहेत. गॅस लो टू मीडियमवर ठेवून ते चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. फुल गॅसवर नाही भाजायचे, कारण ते पटकन करपले जातात, म्हणून अगदी स्लो गॅसवरच हे अगदी चटचट आवाज येईपर्यंत भाजायचे. तर हे अगदी मिनिटभरातच भाजून होतात. तर हे बघा, हे आता आपले चटकायला लागलेत. तर त्यामध्ये मी आता एक अर्धा ग्लास साधं पाणी घालते आहे. तर या पद्धतीनं शिजूनही घेऊ शकता किंवा अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालूनसुद्धा याची खीर बनवू शकता. तर ह्याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून थोडंसं हलवत राहायचं आहे आणि ह्याला फार वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटांनी अळीव छान शिजतात. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटांनी आप अळीव छान शिजलेले आहेत आणि पाणीसुद्धा आटलेलं आहे, फार जास्त पाणी राहिलं नाही. आता हे अळीव छान शिजलेत. आता ह्यामध्ये मी एक अर्धा लिटर फुल क्रीम दूध घालते. हे म्हशीचं दूध आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाईचं दूध देखील वापरू शकता. आणि ह्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तुम्हाला जर खिरीची क्वांटिटी जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त दूध घेऊ शकता.
आता दूध घातल्यानंतर स्लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला दूध थोडं आटेपर्यंत, खीर थोडी घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक साधारण वीस ते पंचवीस मिनिटात आपली खीर तयार होते. एक साधारण वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली खीर इथं छान घट्ट झालेली आहे. आता ह्या चमच्याने चार चमच मी अळीव घेतलेत, तर त्याच चमच्याने सहा चमच मी साखर घेते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं थोडे मी काजू आणि बदामाचे काप घेतले. आता साखर विरघळेपर्यंत एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर छान विरघळेल. तर हे बघा, खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे. तर आता ह्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर पाव चमचा वेलची पावडर घाला. मी इथं घालत नाही आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला.
आता आपली साखर छान विरघळली आहे आणि खीरसुद्धा छान घट्ट अशी दाटसर झालेली आहे.
ही खीर चवीला खरंच खूप छान लागते आणि ही खीर खाल्ल्यानंतर आपलं पोट अगदी दिवसभर भरलेलं राहतं, त्यामुळे हे वेट लॉससाठी सुद्धा एक छान ऑप्शन आहे. आता सजावटीसाठी मी इथे थोडे पिस्त्याचे काप घातले आहे. तर आपली खीर तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.